नमस्कार, मी informationlqueen तुमचं परत एकदा स्वागत करते मी माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला बनवायला शिकवणार आहे मेथी व कोबीचे मिक्स पराठे. चला तर मग बघूया.
चला तर मग मेथी व कोबी मिक्स पराठे बनवायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तर तुम्हाला कोबी घ्यायचा आहे. कोबीला हलक्या हाताने खिसून घ्या. पूर्ण कोबीला खिसून घेतल्यानंतर हा सर्व खिसलेला कोबी एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. जर तुम्ही बाहेरून मेथी आणलेली असेल तर त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण मेथीवर जंतू व कीटाणू बसलेले असू शकतात, ते तुमचे आरोग्य बिघाडू शकते. मेथी धुवून घेतल्यानंतर त्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे व मेथीला चिरायचे आहे. मेथी चिरून घेतल्यानंतर ज्या पातेल्यात आपण कोबी टाकली होती त्या पातेल्यातच आपल्याला मेथी टाकायची आहे. कोबी व मेथी नंतर आपल्याला कोथिंबीर चिरायची आहे. कोथिंबीर चिरल्यानंतर आपण ज्या भांड्यामध्ये खिसलेला कोबी व चिरलेली मेथी टाकली होती त्याच भांड्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मिरची व लसणाची पेस्ट टाकायची आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकायचे आहे. नंतर टाकूयात जिरे. जिरे टाकल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत ओवा. ओवा टाकल्यानंतर एक मूठ तीळ टाकून घेऊया. ही सर्व सामग्री टाकल्यानंतर बेसन पीठ, गव्हाचं पीठ आणि सर्वात महत्त्वपूर्ण ज्वारीचं पीठ टाकून घेऊया. तुमच्याकडे जे पण तेल आहे ते यामध्ये दोन चमचे टाकून घ्यायचे आहे. सर्व सामग्री टाकून झाल्यानंतर ह्या पिठाला तिंबून घेऊयात. या पिठाला दहा ते पंधरा मिनिटे मळून घ्यायचे आहे. सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे या पिठामध्ये थोडे थोडे पाणी टाकून याला तिंबून घ्यायचे आहे. तयार आहे आपले पराठ्याचे पीठ. चला तर मग बनवायला सुरू करूयात मेथी व कोबी मिक्स पराठे. सर्वात प्रथम गॅस चालू करून त्याच्यावर ठेवूयात तवा आणि तुम्हाला ही सर्व सामग्री जवळ ठेवायची आहे. तुम्हाला एक ताट घ्यायचे आहे. त्या ताटावर एक सुती कपडा टाकून त्याच्यावर पाणी टाकायचे आहे. आपला हात थोडा वल्ला करून ते पीठ घ्यायचं आहे. त्या पिठाचा एक छोटासा गोळा तयार करून त्याला त्या ताटावर थापून घ्यायचे आहे. आपला हात थोडा वल्ला करून छान प्रकारे त्याला थापून घ्यायचे आहे. जोपर्यंत ते गोल आकारात येत नाही तोपर्यंत त्याला थापून घ्यायचे आहे.
हे पीठ थापून घेतल्यानंतर याच्यावर तेल टाकून घेऊयात. आपण जो तवा तापायला ठेवला होता तो तवा तापलेला आहे, त्याच्यावरही तेल टाकून घेऊया. आपण जे तव्यावर जे तेल टाकलं होतं त्या तेलाला त्या तव्यावर पसरून घ्यायचे आहे. आता हे सर्व झाल्यानंतर ज्या कापडावर आपण ते पीठ थापून घेतले होते त्या पिठाला आपल्या हलक्या हाताने तव्यावर टाकून घ्यायचे आहे व तो कपडा काढायचा आहे. यानंतर या तव्यावर हे पराठा दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत याला चॉकलेटी रंग येत नाही. आता सर्वात प्रथम यावर तेल टाकून घ्यायचे आहे. या पराठ्यावर तेल टाकून घेऊयात, जेणेकरून हा पराठा चिटकणार नाही. हा पराठा भाजूस तोपर्यंत दुसरा पराठा करायला घेऊया. आपला दुसरा पराठा थापून झाला आहे. चला तर मग दुसऱ्या पराठ्याला उलटून घेऊया व त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया. आपला कोबी व मेथी मिक्स पराठा तयार झालेला आहे. तर आपला मस्त असा पराठा तयार झालेला आहे. चला तर मग ह्याच्यावर छान प्रकारे बटर फिरवून घेऊया. बटरमुळे पराठ्याची चव अधिक वाढेल. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही याच्यावर लोणीही फिरवू शकता. एका प्लेटमध्ये दही घेऊन त्या प्लेटमध्ये पराठा टाकून तुम्ही या पराठ्याचा स्वाद घेऊ शकता. तयार झालेला आहे आपला स्वादिष्ट व पौष्टिक पराठा. असा पराठा तुम्ही बनवून दररोज नाश्त्याला खाऊ शकता.
चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओसोबत व एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.